नमस्कार, मी Mayuri Sonawane तुमचे खूप खूप स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. 3 ऑक्टोबर 2024 रोजी शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये आपण आई भगवतीच्या वेगवेगळ्या स्वरूपांची पूजा करत असतो. आपल्या रूढी परंपरेनुसार कुळाचार करत असतो. कोणी घटस्थापना करतो, कोणी दुर्गा सप्तशतीचा पाठ करतो, तर कोणी कुंकुमार्चन करत असतं. यासोबतच एक महत्त्वाचा आचार आपल्याला करायचा आहे, तो म्हणजे कन्यापूजन किंवा कुमारिका पूजन. देवीला आपण माता आईचे स्वरूप मानतो आणि प्रत्येक स्त्रीमध्ये देवीचा अंश असतो आणि म्हणूनच देवीचे स्वरूप अंश मानून छोट्या मुलींचं म्हणजेच कुमारिकेचं नवरात्रीत पूजन केले जाते. याला कन्यापूजन असे म्हणतात. याला आपण kanjakpujan असेही म्हणतो. हे कन्यापूजन किंवा कुमारिका पूजन नवरात्रीत कधी करावं, कसे करावं, कोणत्या दिवशी करावं, याचा नेमका विधी काय आहे, कुमारिका असतात त्यांचं वय किती असावं, कन्यापूजन का करावे, त्याचे महत्त्व काय आहे, हीच सर्व माहिती आज आपण बघणार आहोत. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. सर्वात पहिला प्रश्न, कन्यापूजन कोणी करावे? कन्यापूजन हे स्त्री किंवा पुरुष किंवा स्त्री पुरुष जोडीने कन्यापूजन आपल्या घरी करू शकतात. फक्त ज्यांच्या घरी घटस्थापना असते त्यांनीच कन्यापूजन करावे का? तर नाही. जसं आपण दुर्गा सप्तशतीचा पाठ देवीला प्रसन्न करण्यासाठी करतो, हा अगदी तसाच आचार आहे. आपल्याकडे घटस्थापना केलेली असेल किंवा नसेल तरीसुद्धा आपल्या घरामध्ये आपण नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये देवी स्वरूप कन्यांचे पूजन करून कन्यापूजन हा विधी अवश्य करावा. ही एक मानसपूजा आहे, ज्यामध्ये आपण छोट्या मुलींना देवीचे स्वरूप मानून त्यांची पूजा आपण आपल्या घरी करत असतो. ज्या मुलींची किंवा कन्यांची आपल्याला पूजा करायची आहे त्यांचं वय 2 ते 10 वर्ष एवढं असावं. कारण साधारणतः 2 वर्षाची मुलगी झाली की तिला कुमारिका म्हटले जाते आणि 10 वर्षाच्या पुढील मुलींमध्ये रजोगुण उत्पन्न होतात किंवा रजोगुण प्रवेश करतात आणि म्हणूनच सात्विक गुणांच्या कन्या 2 ते 10 वयोगटातील मुलींचे नवरात्रीमध्ये कन्यापूजन करावे आणि सोबत बटुक भैरवाचं म्हणजे एका छोट्या लहान मुलाचं पूजनही करावं. आपण कुठल्याही देवीच्या मंदिरात गेलो तर आपल्याला दिसेल की देवीच्या पायथ्याशी बटुक भैरव असतो, जो स्वतः भगवान शंकराने स्थापन केलेला आहे. भैरवाच्या पूजेशिवाय देवीची कोणतीच पूजा पूर्ण होत नाही. म्हणून कन्यापूजनासोबत एक बटुक भैरव म्हणजे एका छोट्या मुलाची देखील पूजा या दिवशी करावी, त्याचा सन्मान करावा. कन्यापूजन का करावे, त्याचं महत्त्व काय आहे? देवी दुर्गेचं सहावे रूप देवी कात्यायनी. कात्यायन ऋषीच्या आश्रमामध्ये कात्यायनी देवी 8 वर्षाच्या मुलीच्या स्वरूपात प्रकट झाली होती. म्हणून देवीच्या या शक्ती स्वरूपाची पूजन कन्यापूजन या विधीने केले जाते. आपल्या घरामध्ये आपण कन्यापूजन जर केलं तर कन्यापूजन करताना आपण साक्षात देवींच्या स्वरूपाची पूजा करत असतो. असं कन्यापूजन घरात केल्याने घरात नेहमी सुख शांती राहील. आपल्या घरात दारिद्र्य असेल ते हटून जाईल, त्याचे निवारण होईल, नेहमी आरोग्य नांदेल. देवीच्या शक्तीच्या कृपेने घरातील सर्व संकटांचा नाश होईल. आपला श्रद्धाभाव महत्त्वाचा. श्रद्धेने आपल्या घरामध्ये नवरात्रीमध्ये कन्यापूजन अवश्य करावे. कन्यापूजन कधी करावे? नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये जेव्हा आपण देवी मातेचा जागर करत असतो, देवी मातेचा उत्सव साजरा करत असतो, प्रत्येक दिवशी देवी मातेच्या वेगवेगळ्या रूपांची पूजा करत असतो. प्रत्येक दिवशी कन्यापूजन करावे. ज्यांना प्रत्येक दिवशी कन्यापूजन करणे शक्य नसते त्यांनी सप्तमी, अष्टमी किंवा नवमी या दिवशी कन्यापूजन करावे. आणि ज्यांना अगदीच अशक्य असते त्यांनी नवरात्रीमधील कोणत्याही एका दिवशी कन्यापूजन आपल्या घरामध्ये जरूर करावे. शक्यतो नवरात्रीमधल्या अष्टमी आणि नवमीला कन्यापूजन केले जाते. किती कन्यांचं पूजन करावे ह्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. आपल्याला जर शक्य झालं तर आपण नवरात्रीच्या प्रत्येक दिवशी एका कन्याला घरी बोलावून तिची पूजन करावे किंवा प्रत्येक दिवशी एक कन्या घरी बोलावून तिची पूजा करू शकतो किंवा पहिल्या दिवशी एक कन्या, दुसऱ्या दिवशी 2 कन्या, तिसऱ्या दिवशी 3 कन्या, अशा प्रकारे नवव्या दिवशी 9 कन्यांचं पूजन आपण करू शकतो. असे सुद्धा तुम्ही कन्यापूजन करू शकता. बऱ्याच वेळेला असे होते की आपल्याला आजूबाजूला लहान मुली, छोट्या मुली मिळत नाही. हरकत नाही, जेवढ्या आपल्याला शक्य होईल तेवढ्या श्रद्धेने आपण हे कन्यापूजन करावं. शक्य नसेल तर नवरात्रीच्या कोणत्याही दिवशी आपण जेवढ्या मुली शक्य होतील तेवढ्या आपल्या घरी बोलवायच्या, त्यांचे मनोभावे पूजन करायचं. जवळपास कुठे अनाथ आश्रम असेल, त्या ठिकाणी जाऊन सुद्धा अशा छोट्या मुली असतील त्यांचं पूजन करा. त्यांच्या उपयोगी असतील त्या वस्तू द्याव्यात. कन्यापूजन करताना या मुलींचं वय 2 ते 10 वर्ष दरम्यानच असावं. 2 वर्षाच्या मुलीला कुमारिका देवी म्हणावं, तिचे पूजन करावे. 3 वर्षाच्या मुलीला त्रिमूर्ती देवी म्हणावं आणि तिचे पूजन करावे. 4 वर्षाच्या मुलीला कल्याणी म्हणावं आणि तिचे पूजन करावे. तर 5 वर्षाच्या मुलीला रोहिणी असे म्हणावे आणि तिचे पूजन करावे. तर 6 वर्षाच्या मुलीला कालिका म्हणावे आणि तिचे पूजन करावे. 7 वर्षाच्या मुलीला चंडिका म्हणावे आणि तिचे पूजन करावे. 8 वर्षाच्या मुलीला शांभवी म्हणावे आणि तिचे पूजन करावे. तर 9 वर्षाच्या मुलीला दुर्गा म्हणावे आणि तिचे पूजन करावे. तर 10 वर्षाच्या मुलीला सुभद्रा देवी असे म्हणावे आणि तिचे पूजन करावे. या कन्यासोबतच एक बटुक भैरवाची म्हणजेच छोट्या मुलाचीही पूजा करावी. या नवरात्रीच्या दिवसामध्ये आपल्याला शक्य होईल तेवढ्या मुलीचे पूजन करावे. नवरात्रीतली कोणत्याही दिवशी हे केले किंवा दररोज केले तरी त्यासारखी भाग्याची गोष्ट नाही. नवरात्रीत आपण एका तरी कन्येचे पूजन केले तर नक्कीच आपले भाग्यवर्धन झाल्याशिवाय राहणार नाही. कन्यापूजन विधी जो कोणी आपल्या घरामध्ये करेल त्यांच्या जीवनामधील सर्व संकटांचा नाश कात्यायनी देवी करेल. अशी कन्यापूजन या विधीची फलश्रुती आहे. आता आपण बघूयात कन्यापूजन कसे करावे, त्याचा नेमका विधी काय आहे. कन्यापूजनाच्या दिवशी आपल्या घरामध्ये देवीचा अंश म्हणजे देवीचे स्वरूप म्हणजे स्वतः देवी या कन्यांच्या स्वरूपात आपल्या घरामध्ये येणार असतात. म्हणजेच आपल्या घरात प्रत्यक्ष देवीच येणार असेल. तर आपलं घर कसं असावं, कसं असलं पाहिजे, म्हणजे आपलं घर एकदम स्वच्छ करून ठेवायचं. आपल्या घरामध्ये सर्वत्र गोमूत्र किंवा गुलाबजल शिंपडायचं. आपण कन्यापूजन सकाळी किंवा संध्याकाळी केव्हाही करू शकतो. कन्यापूजनाचा एक दिवस अगोदर सर्व कन्यांना आपल्या घरी येण्याकरता आमंत्रण द्यायचं. आपल्या घरातील सर्व सदस्यांनी त्यांचं स्वागत करायचं, घंटानाद करायचा. प्रत्यक्ष देवी आपल्या घरात आली आहे अशी कल्पना करायची. त्या घरात आल्यानंतर त्यांना बसायला आसन द्यायचे, त्यांचे पाद्यपूजन करायचे म्हणजे त्यांचे पाय धुवायचे. पाय धुताना एखादी मोठी परात घ्यायची, शुद्ध जल घ्यायचे, त्यामध्ये त्यांचे पाय धुवायचे. घरातील सुवासीन स्त्रीने आपल्या पदराने त्यांचे पाय पुसावे, त्यांच्या पायाचे पूजन करावे, पायावर कुंकवाने स्वस्तिक काढावे. या देवी स्वरूप कन्यांना हळदी कुंकू लावावे. देवीला आवडणाऱ्या ज्या वस्तू आहेत, वेणी द्यावी, गजरा द्यावे, तसेच त्यांना शालेय उपयोगी वस्तू त्यांना भेटवस्तू म्हणून द्याव्यात किंवा त्यांना आवडतील अशा वस्तू भेटवस्तू म्हणून द्याव्यात. त्यानंतर त्यांना प्रेमाने मायेने जेवायला द्यावे. जेवणामध्ये मातेला आवडतात असे पदार्थ म्हणजे पुरी, खीर, शिरा द्यावा, फळे द्यावा. फळे देताना डाळिंब द्यावे, केळी द्यावी, सोबत त्यांना दक्षिणाही द्यावी. आपल्या घरात साक्षात देवी आली आहे आणि आपण आपल्या हाताने देवी मातेला भरवत आहोत अशी कल्पना करायची. मंत्रांचा उच्चार करायचा. या देवी सर्वभूतेषु कात्यायनी रूपे संस्थिता नमस्तस्यै नमस्तस्यै नमो तस्यै नमो नमः हा मंत्र म्हणावा. घरातील सर्व सदस्यांनी या देवी स्वरूप कन्यांचं दर्शन घ्यायचं. या दिवशी आपल्याला शक्य झाले तर दुर्गास्तोत्र पठण करायचं. ओम नमो देवी कात्यायनी नमः या मंत्राचा 108 वेळा पठण करायचं. आपल्या मनामध्ये शुद्ध भाव ठेवावा, श्रद्धाभाव ठेवावा आणि त्या कन्यांचे अशा पद्धतीने नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये कोणत्याही दिवशी कन्यांचे पूजन अवश्य करावे. शक्यतो हे पूजन अष्टमी किंवा नवमीला केले जाते. आपल्या घरामध्ये जर एक छोटी मुलगी असेल तर तिचे सुद्धा आपण पूजन करू शकतो. तर अवश्य करावे. 2 ते 10 वयोगटातील कोणत्याही मुलींचे आपण अशा प्रकारे कुमारिका किंवा कन्यापूजन करावे. त्यांना सन्मान द्यावा, भोजन द्यावे. देवी भगवतीच्या कुलधर्म कुळाचारापैकी एक अत्यंत महत्त्वाचा असा हा आचार कन्यापूजन आपण आपल्या घरामध्ये नवरात्रीमध्ये कन्यापूजन अवश्य करा आणि प्रत्यक्ष देवी मातेला आपल्या हाताने जेवण दिल्याचं समाधान आपल्याला मिळाल्याशिवाय राहणार नाही. देवी मातेच्या कृपेने आपल्या जीवनातील दुःखांचं निवारण व्हावं, संकटातून मुक्त व्हावं, सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच मातेच्या चरणी प्रार्थना. कन्यापूजनाचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि काही शंका असतील तर कमेंटमध्ये लिहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. धन्यवाद.